काल छत्रपती संभाजीनगरमध्ये गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये एक प्रकार घडला आहे. तो प्रकार असा की आर एस एसच्या वतीने त्या ठिकाणी स्टॉल लावण्यात आला आणि नोंदणी सुरू होती. नेमका काय प्रकार होता त्या ठिकाणी तुम्ही स्वतः गेला होता?
शासकीय अभियांत्रिकी जे महाविद्यालय आहे त्या ठिकाणी आर एस एसनं जॉईन आर एस एस नावाचं कॅम्पेनिंग चालू केलेलं होतं. त्याच्या अगोदर एक दिवस पहिले त्यांना रोखण्यात आलं होतं, परंतु त्यांनी ते पुन्हा सुरू केलं. ते माझ्या निदर्शनास आलं. ते निदर्शनास आल्याच्यानंतर मी त्यांना जाऊन समजवण्याचा प्रयत्न केला की या ज्या शैक्षणिक संस्था आहेत या शैक्षणिक संस्थांमध्ये जो विद्यार्थी आहे तो विद्यार्थी वैज्ञानिक दृष्टिकोन घेऊन पुढे जायला पाहिजे, त्याने अभ्यास करावा, त्यांना देशाकरिता काहीतरी त्याचं योगदान येणाऱ्या काळात राहावं. या ठिकाणी कुठलाही धर्म असो, तो धर्म मुस्लिम असेल, बुद्धिस्ट असेल, हिंदू असेल, पारसी असेल, शीख असेल, कुठलाही धर्म असेल तर हे धार्मिक कार्यक्रम ह्या विद्यापीठाच्या किंवा शैक्षणिक संस्थांच्या प्रिमायसेसमध्ये घेणं हे अयोग्य आहे. हे हे त्यांना सांगितल्याच्या नंतर मी त्यांना समजून सांगितलं, परंतु ते काही ऐकण्याच्या मानसिकतेमध्ये नव्हते. आता हे समजून सांगत असताना कुठेही त्या ठिकाणी न्यूसन्स किंवा उपद्रव माजवण्याचा आपण प्रयत्न केलेला नाही. त्यांना समजून सांगणं गरजेचं होतं, कारण ते विद्यार्थी आहेत. विद्यार्थी ज्या वयामध्ये असतात ते परिपक्व त्यांचा मेंदू नसल्या कारणानं कुठल्याही चुकीच्या गोष्टी जर त्यांच्या मेंदूमध्ये घालायचा प्रयत्न केला तर ते निगेटिव्हिटी त्या इझिली कॅप्चर करतात ते. त्याच्यामुळं मी कुठल्याही धर्माला टार्गेट न करता धर्म या ठिकाणी नको किंवा धार्मिक गोष्टी या ठिकाणी नको म्हणून त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला. पोलीस आल्याच्या नंतरसुद्धा पोलिसांच्या समोरही आपण तेच सांगितलं आणि मेन्शनही केलं त्याच्यामध्ये स्पेशली की मग बुद्धिस्ट असेल, हिंदू असेल, मुस्लिम असेल, कुठलेही असो ते तुम्ही करू नका. त्याचं कारण असं की आज घडीला जर तुम्ही राष्ट्रीय स्वयं स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून तुमचा अजेंडा त्या ठिकाणी राबवत असाल तर उद्याच्याला मुस्लिम कम्युनिटीचे तबलिगी जमात, दारुल सलाम, बुद्धिस्टांच्या वतीने भारतीय बौद्ध महासभा, त्याच्यानंतर ख्रिश्चनांच्या वतीने मिशनरीज, अशा पद्धतीचे तिथं कॅम्प लागतील आणि ते विद्यार्थी शिक्षणामध्ये लक्ष न देता त्यांचं मन भरकटेल आणि ते कुठंतरी या धार्मिक गोष्टीमध्ये अडकून त्यांचं आयुष्य बर्बाद होईल, एवढाच आपला हेतू होता. परंतु या लोकांनी त्याला वेगळ्या पद्धतीने घेतलं.
आपण बघतोय गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही स्वतः चळवळीमध्ये आहात, विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवर सतत आवाज उठवत असाल. आतापर्यंत तुम्हाला अशा गोष्टी निदर्शनास आल्यात का शहरामध्ये?
नाही, लक्षात घ्या, याच्या दे याच्या अगोदर देखील आताच ते सत्तेमध्ये असल्या कारणानं हे बघा, भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना फ्रीडम ऑफ स्पीच दिलेला आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. आज ते पूर्ण ताकदीनिशी ते सत्तेमध्ये असल्या कारणानं त्या सत्तेचा ते सदुपयोग म्हणा, दुरुपयोग म्हणा, ते त्याच्या पद्धतीने करणारच आहे. आता आर एस एसच्या अनेक ठिकाणी पथसंचलन होतात, जॉईन आर एस एस नावाचे ते कॅम्पेनिंग जागोजागी ते राबवित आहेत. ज्या व्यक्तीला इच्छा आहे ते जॉईन करण्याची तो ते करेल, परंतु कमी वयाच्या विद्यार्थ्यांमध्ये जाऊन त्यांना या पद्धतीनं त्यांचे ब्रेन वॉश करणं हे कुठल्याही धर्माचं असो हे चुकीचं वाटतंय. त्या हेतून आपण त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केलेला होता.
काल
आणि आणि मी ambedkari चळवळीच्या माध्यमातून, आता मी सामाजिक क्षेत्रात मला बावीस तेवीस वर्ष झालेत. ambedkari चळवळ ही जी आहे ही एक वैचारिक अधिष्ठान असलेली चळवळ आहे. लोकशाही पद्धतीनं आम्ही सरकार कुठलं जरी असलं तरी त्याच्या विरोधामध्ये आम्ही आक्रमकपणे भूमिका घेतलेल्या आहे. परंतु या ठिकाणी आक्रमकता दाखवायची गरज नव्हती. ते विद्यार्थी छोट्या असल्याकारणानं आम्ही त्यांना ते समजून सांगायचा प्रयत्न केला आणि ambedkari चळवळीच्या वतीने तो रोखण्याचा प्रयत्न होता, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही.
आता कालचा हा जो विषय आहे कॉलेजमधला, हा राज्यभर याची चर्चा झालेली आहे. खरं जर बघायला गेली तर ठीक आहे, मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगरमधून त्यांनी सुरुवात करून बघितली, यापुढं इतर ठिकाणी देखील ह्या अशा गोष्टी घडू शकतात, त्या नाकारता येणार नाही आहेत. तर एक पुरोगामी चळवळीत तुम्ही एक सक्रिय पदाधिकारी म्हणून पुरोगामी चळवळीतल्या लोकांना कसं आवाहन कराल?
याच्या माध्यमातून आव्हान एकच आहे, लक्षात घ्या, विचारधारेचा विषय आहे. आम्ही ज्या विचारधारेमध्ये येतो ती फुलेशाहू आंबेडकरांची, छत्रपती शिवाजी महाराजांची विचारधारा आहे. आर एस एसची विचारधारा जी आहे ती गोळवळकर असतील, हेडगेवार असतील, सावरकर या विचारधारेतून आर एस एस येते. काल तिथं एक खटकण्यासारखी एक अशी गोष्ट होती की त्या बॅनरवरती त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो वापरलेला होता. महाराजांच्या काळात आर एस एस अस्तित्वात होती का? ती नव्हती, ती नंतर आलेली आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वसमावेशक राजे होते. त्यांच्या काळामध्ये जे काही असतील, मावळे असतील, स्वराज्याची निर्मिती करत असताना त्यांनी सगळ्या समाजाला, धर्माला एकत्र घेऊन स्वराज्याची निर्मिती केली. आता तुम्ही तुमचे या पद्धतीचे धार्मिक अजेंडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरती किंवा त्यांचे फोटो लावून जर ते राबवत असेल तर मग पुरोगामी विचारांच्या सगळ्यांना माझं या माध्यमातून आव्हान असं आहे की लोकशाही पद्धतीनं जर अशा पद्धतीनं शैक्षणिक संस्थांमध्ये विशेषतः, मग धर्म कुठलाही असो, मी परत रिपीट करतोय, धर्म कुठला जरी असला तर त्या ठिकाणी या पद्धतीचे अजेंडे राबवू नये, एवढंच माझं आव्हान राहील.
आता तुम्ही जर बघितलं काल हा सगळा प्रकार घडल्याच्या नंतर ambedkari सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो प्रकार होता याच्यासाठी इतर संघटना पण पुढे यायला येणं गरजेचं होतं. मग पाडल्याच्या नंतर काही संघटना ज्या असतील पुरोगामी संघटना, काही तुमच्यासोबत त्यांचं काही बोलणं झालंय का, किंवा हा प्रकार आता होऊ नये म्हणून काही रणनीती असेल किंवा मिटिंग असतील किंवा चर्चा असेल, असं काही झाली का चर्चा?
मुळात असं काहीच नाही, तो ॲक्सिडेंटल पार्ट होता. मीच नाही, ambedkari चळवळीतला किंवा पुरोगामी विचारांचा कुठलाही कार्यकर्ता जर त्या ठिकाणी असता तर त्यानं याच पद्धतीनं तो रोखण्याचा प्रयत्न केलेला असता. आम्ही देखील तोच प्रयत्न केलेला आहे. आणि काही गोष्टी आहेत, आम्ही उपद्रव माजवणाऱ्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही काम करत नाही, बाबासाहेबांच्या विचारावर आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत. जर आता संघाचे किंवा त्या विचारसरणीचे काही ट्रोलर्स आहेत जे मला ट्रोल करतायत, मला ट्रोलिंग चालू आहे, हे हे साहजिक आहे. ज्या विचारधारेने छत्रपती शिवाजी महाराज असतील, संत तुकाराम महाराज असतील, महात्मा फुले असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्या इतक्या महान पुरुषांना देखील त्या विचारधारेने सोडलेलं नाही. तर मी एक अतिशय सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, मी केवळ त्या विचारांवरती काम करणारा माणूस आहे. तर त्याच्यामुळं मी हे कन्सिडर करतो की ट्रोलिंग वगैरे होत आहे, भारतीय लोकशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनादत्त अधिकार दिलेले आहेत, जसे अधिकार त्यांनासुद्धा दिलेले आहेत, हे त्यांनी विसरू नये की या पद्धतीचे कार्यक्रम जर ते घेत आहेत तर भारतीय संविधानाचा आर्टिकल पंचवीस त्यांना त्याच्या धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार देतं. बाबासाहेबांच्या उपकारामुळं ते लोकशाही प्रधान देशामध्ये राहून त्या पद्धतीचे उपक्रम राबवत आहेत आणि आम्हालाही तेच संविधान अधिकार देतं की जर चुकीच्या गोष्टी घडत असेल तर लोकशाही पद्धतीने त्याचा विरोध करणं गरजेचं आहे. या सगळ्या लोकांनी तो व्हिडिओ एकदा परत एकदा बघून घ्यावा, त्याच्यामध्ये आक्षेपार्ह कुठं काहीच नाही आहे. सगळ्यांना एक समान वागणूक देण्याच्या हेतून आपला तो कालचा स्टँड होता.
ट्रोलर्सला काय सांगाल तुम्ही?
हे ट्रोलर्सला काय सांगणार आपण, मला सांगा ना. एक तर शिक्षणाचा अभाव आहे. आता भारतामध्ये एक नवीन संस्कृती दोन हजार चौदाच्या नंतर जन्माला आली. कुठल्या शाळेत गेलेत, कुठल्या कॉलेजमध्ये गेलेत ते काहीच माहिती नाही. त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या पोस्ट येतात, जे व्हिडिओ येतात, जे मीम्स तयार होतात ते सगळे ते व्हायरल करणार आणि ही एक काय म्हणता येईल त्याला निर्बुद्धीकरणाची एक प्रक्रिया आहे जी यांच्या माध्यमातून आतापर्यंत राबवले गेलेली आहे आणि ते त्याच्यामध्ये यशस्वीसुद्धा झालेले आहे. पण ट्रोलर्सला माझी याच्या माध्यमातून एक आव्हान असं आहे की कुठल्याही गोष्टीवरती रिॲक्ट होण्याच्या अगोदर तुमची सदसद विवेकबुद्धी तुमची तुम्ही जिवंत ठेवायला पाहिजे. कारण ज्या धार्मिक अजेंड्याला तुम्ही बळी पडत आहात तर ते जे काही तुमच्या माध्यमातून जे राबवून घेणारे लोक आहेत त्यांना त्याच्यामध्ये काही फरक पडणार नाही. नुकसान तुमच्या फॅमिलीचं होणार, तुमच्या कुटुंबाचं होणार, भवितव्य भवितव्य तुमचं अंधारात येणार. ambedkari चळवळीचा कार्यकर्ता आम्ही अतिशय निडरपणे काम करणारे आहोत आणि हे इतक्या स्पष्टपणे बोलण्याचं कारण असं की कुठल्याही धर्माला किंवा याला आम्ही टार्गेट करत नाही, लोकशाहीसाठी काम करतो आणि याच्यानंतरही करत राहू.